पालकमंत्रीपदाची नेमणूक मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या अधिपत्याखाली होतीये, बदलाबदलीबाबतची माहिती नाही, Manikrao Kokate यांनी वक्तव्य केलेलं आहे. नाशिक पालकमंत्रीपदासंदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील, Manikrao Kokate यांनी वक्तव्य केलेलं आहे.
आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात तशी आपण मागणी केलेली आहे.
नाही, माझा पक्ष निर्णय घेईल. मी मागणी कशी केली नाही, काही नाही. माझा पक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी Congress पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो मला मान्य. पालकमंत्री पदाची नेमणूक करणे ही सर्वस्वी सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या अधिपत्याखाली येते. माझा त्याच्याशी स्वतःचा काही संबंध नाही. मी महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे पालकमंत्र्याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये मी या ठिकाणी माझे मत व्यक्त केलेलं नाही. हा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे. त्यामुळे ते जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील, या अगोदरच मी सांगितलं.